हाय मॅम, कसे आहात तुम्ही?
ठीक आहे मी.
मॅम, आज तुम्ही bhimakoregaon स्तंभाबद्दल माहिती देणार होते ना विद्यार्थ्यांना?
हो, bhimakoregaon स्तंभ, विजयस्तंभ. पण ह्याच्या आधी आपण थोडंसं रिवाईज करू की जे पेशवे होते ते 2 जून 1818ला जॉन मल्कमला शरण गेले आणि त्यांनी पेन्शन आणि बिथूरचं आपलं घर ह्याच्या बदल्यामध्ये त्यांनी आपले सगळे शाही दावे म्हणजे समर्पित केले.
बरं मॅम. समर्पित केलं त्यांना.
आणि इथे आपण म्हणू की पेशवाई अंत झाली, पेशवाईचा अंत झाला.
अंत झाला ना.
इथपर्यंत आपण आलो होतो.
हो, मागील व्हिडिओमध्ये ना मॅम?
हा, तर आता आपण विजयस्तंभबद्दल बोलू की स्वातंत्र्यापर्यंत हा जो विजयस्तंभ होता हा महार रेजिमेंटच्या शिखरावर वैशिष्ट्यपूर्ण राहिलेला आहे. आणि हा स्तंभ जो होता महारांच्या शौर्यावर खूप जास्त इम्प्रेस होऊन ईस्ट इंडिया कंपनीने स्वतःचा सक्सेस म्हणून बांधलं होतं. आता आपण काय करतो, रेफरल बुक्स वाचतो आपण, बरेचदा गुगलचं पण आपण म्हणजे रिसर्च करतो. पण एक रिसर्च असा पण असतो की ज्यामध्ये भारतातले जे बौद्ध भिक्षू आहेत, जवळ बौद्ध भिक्षू आहेत, जे महास्थवीर आहेत, ते सुद्धा भीमा कोरेगावच्या लढ्याबद्दल बरंच काही आपल्याला सांगतात, जसं काही ते एक बुकच आहे, है ना.
बरोबर, अगदी बरोबर मॅम. हो,
तर ही जी गोष्ट आमचे चंद्रपूरचे कृपाशरण भंते, आता ते बुद्धवासी झालेत, पण त्यांनी मला सांगितलं होतं की मी म्हटलं जेव्हा त्यांना की अचानक जेव्हा आर्मी कुठली पण गावात घुसते तर ते गाव डिस्टर्ब झालं नाही का,
अगदी बरोबर. हा एक प्रश्नाचाच भाग आहे मॅम.
आहे की नाही?
हो हो.
मग ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला असं दिलं की नाही, महारांचं जे गुप्तहेर खातं होतं ते खूपच चांगलं होतं, त्याच्यामुळे गावात ऑलरेडी ही व्यवस्था पूर्ण झालेली होती की लोक येणार तिथे युद्धासाठी आणि युद्धासाठी काय काय लागतं ते कशी अरेंजमेंट आहे, तिथल्या लोकांनी त्यांना खूप कॉपरेट केलं होतं. कारण बाजीराव पेशवे दोन आनंदीबाई ह्यांच्यावर कोणीच खुश नव्हतं, त्यामुळे गावातल्या लोकांचं सुद्धा कॉपरेशन या ठिकाणी लाभलं. नाही तर मी तोच विचार करत होते की अचानक आर्मी, कारण स्टॉन्टन गेला तिथे आणि मग त्यांनी भीमा नदीकडे जाणं सोडून ते सरळ कोरेगावात घुसले, आहे की नाही?
कोरेगावात घुसले. हो, अगदी बरोबर.
तर मी विचारलं भंतेंना की कोरेगावात अचानक गेले तर तिथे काही अशी भागदौड मची क्या? तर ते म्हणे नाही, ते सगळं ऑलरेडी तयार होतं, प्रिप्लॅन्ड होतं. आणि म्हणून खूप कमी लोकांना कसं युद्ध करता आलं, कारण जे अरब होते ते अरब 6 फुटी उंच होते, त्यांच्याजवळ जे घोडे होते ते घोडे पण फार बलवान असे घोडे होते. 4-5 गोळ्यांनी तर त्यांचं काही बिघडतच नव्हतं. पेशव्यांना असं वाटलं की अरे बा 2-3 तासातच हे युद्ध गुंडाळलं जाईल, पण तसं काही झालं नाही. कारण <clears throat> ह्यांची जी म्हणजे आतमधून जे हृदयातून जे धैर्य होतं यांचं ते एवढं जास्त होतं आणि प्रत्येक जी गोळी यांना लागायची ती त्यांना स्टिम्युलेट करायची, असं भंते म्हणाले मला की ती त्यांना स्टिम्युलेट करायची की तुम्ही प्रतिकार करा. आणि नंतर जेव्हा त्यांनी मला हे सांगितलं की जसं युद्ध संपेपर्यंत आलं तर त्यांच्या ज्या बॉडीज होत्या त्या बॉडीज एक अशी डेड बॉडीज होत्या की ज्या तरीही हलत होत्या. आणि हे सगळं ऐकताना म्हणजे कसं खूप जास्त असं म्हणजे अंगावर काटे यायचे की हे जरी लिखित नसेल तरी पण कुठेतरी <laughs> काहीतरी थोडंफार तरी सत्य असेल.
काटे उभारल्यासारखे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर भंते कृपाशरण मला हे बरेचदा सांगितलेलं आहे त्यांनी आणि बरेचदा आम्ही याच्यावर चर्चा केलेली आहे.
स्तंभ कोणी बांधला आणि कधी बांधण्यात आला प्लीज सांगाल का तुम्ही?
<laughs> अगदी महत्वाचं विचारलंस तू. हा जॉन विलेनी बांधलाय, म्हणजे आर्किटेक्ट यांनी केलेला आहे. मद्रास आर्टिलरीचा हा जो आहे हा असिस्टंट सर्जन होता आणि यांनी जे डिझायनिंग केलं त्याचं बांधकाम 18, 21, 22 मध्ये पूर्ण झाला. 26 मार्चला याचं बांधकाम सुरू झालं आणि हा 65 फूट उंच आणि 32 फूट हा रुंद असा स्ट्रॉंग दगडांनी बांधला गेलेला हा विजयस्तंभ आहे.
स्तंभ आहे.
आणि या स्तंभावर जे लोकांनी फाईट केलं आणि त्या फायटिंगमध्ये जे लोक वुंडेड झाले म्हणजे इंजुर्ड झाले आणि जे डेथ झाली त्या नाही, सगळ्या सहभाग झालेल्यांचे नाव नाही आहे.
म्हणजे जे सहभागी होते त्या फाईटमध्ये.
सहभागी तर 834चा आकडा आहे ना आपल्याकडे बटालियन 2चा.
हो.
पण ह्यामध्ये जे वुंडेड म्हणजे इंजुर्ड झाले आणि जे ज्यांची डेथ झाली त्यांची नावं या ठिकाणी डिस्प्ले केली गेली. मराठीत सुद्धा एक पूर्ण स्लाइड त्या ठिकाणी डिस्प्लेड आहे.
मॅम, ती स्लाइड तुमच्याकडे आहे का? तुम्ही दाखवू शकता स्टुडंटला?
हा, आपण बघूया ती स्लाइड. स्लाइड आहे, हे कॉलम आहे, ह्याच्यामध्ये पहा तुम्ही हे सिम्पसन ह्या लोकांनी याच्यावर ही पूर्ण माहिती दिलेली आहे.
आपण हे वाचून घेऊया नंतर हळूहळू, पण ही इतकी महत्त्वाची नाही आहे, त्यामुळे मी फक्त तुम्हाला याच्यामध्ये दाखवते आहे की ही एक स्लाईड आहे. तिथे याच्यावर असं लिहिलं आहे की the British government has directed the names of their corpse and other killed and wounded to be inscribed on this monument. म्हणजे याच्या सगळ्यांची नावं नाही आहे, ह्याच्यामध्ये फक्त वुंडेड आणि म्हणजे जे डेथ झाली त्यांची नावे आहे.
Okay ma'am.
ही एक जी आहे ना स्लाईड, ही मराठीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आता 25 आकडा 25 तोफा खाना हे आपण वाचू शकत नाही. ही एक आहे, पण मला ही खूप महत्त्वाची वाटत नाही. ह्याच्यामध्ये ही एक अतिशय महत्त्वाची आहे की ही बॅट म्हणजे bhimakoregaon जे बटालियन 2 आहे त्याची ही आहे. याच्यामध्ये पहा की शिलोम जो आहे जे किल्ड म्हणून दिलं आहे, जे व्हॅली आहे FF Staunton आहे, जे जॉन्स आहे, जे म्हणजे पॅटिसन जे होते लेफ्टनंट ते त्याच्यामध्ये वारले. आणि मग हे कोलेन जे होते वुंडेड होते, आणि हे स्टॉन्टन जे होते हा पण स्वान्टन हा दुसराच आहे, हा स्टॉन्टन नाही, हा स्वान्टन हा वुंडेड होता. तर ह्या ठिकाणी आपल्याला ही जी नावं आहे ही नावं कशी स्पष्ट दिसतात.
Okay ma'am.
आता ह्यामध्ये आपल्याला शिदनाक महार शोधायचा आहे, तर शिदनाक महार आपल्याला हा इथे दिसतो. आता हा आहे इथे SCINDDUNNAC सिद्धुनाक हा वाला इथे या सिद्धुनाकचं नाव आहे. बरं, इथे तुम्ही बघाल तर इथे खान आहे, इथे अब्दुल आहे, इथे दादाजी गुंगाजी गुंजाजी पण नाव आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं आहे सगळेच दिसतात इथे सहभाग.
हा, म्हणजे यामध्ये सगळे सहभागी होते, नुसतेच.
हां, हे पहा गुंजाजी इथे पण दिसते, अली खान पण दिसते. तर याच्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही की म्हणजे या सगळ्यांनीच याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. मॅक्झिमम इथे नाक लोक दिसतात, पण हे ते मला तुम्हाला याच्यावर दाखवावं लागेल.
मॅम, हे अंडरलाईन मारलेले हे नाक आहेत ना?
हां, हे नाग लोक आहे, म्हणजे हे कसे, हे महार लोक आहे. नाक नाक इथे जे दिसतं ना हे सगळं, हे जे आहे हे सगळे काय आहेत, हे सिद्धोनाक. आणि हे इथे तुम्हाला खाण पण दिसणार आहे. आणि हा यादव पण दिसतात आहे वुंडेडमध्ये.
यादव पण आहेत, यादव पण दिसतंय, यादव पण आहेत. म्हणजे ते सगळेच जण सहभागी होते, नुसतेच महार नाही, पण सगळेच आलेत त्यामध्ये.
आता सहभागी ते इथे हा जमादार बापू पण दिसतंय इथे, नाही का. इथे लक्ष्मण असं दिसतंय, खुदाह असं पण दिसतंय. मग हे भागोजी दिसतंय इथे. म्हणजे इथे मला एक म्हणजे असं सांगायचं की इथे तिन्ही लोक होते. म्हणजे हे पहा, इथे जमीदार पण दिसते, जमीदार, जमीदार, भीमसिंग पण दिसतंय इथे कोणीतरी, भीमसिंग, SING Singh.
अगदी बरोबर मॅम. पण मॅम म्हणजे
दुफादर पण दिसतं इथं पण. दुफादर म्हणजे हे मुस्लिम्स नाव असतात. इथे मोहम्मद दिसते, इथे गुंगाराम दिसते, गंगाराम, गंगाराम. इथे मोहम्मद आहे, इथे मोहम्मद आहे, इथे हुसेन आहे. चुन्नी, हे मेरम चुन्नी नाव आहे इथे. आपण असं हे चुन्नी वगैरे हे म्हणजे राजपूत होते का माहिती नाही आपल्याला इथे.
म्हणजे काही अक्षरे मॅम.
तिकडे. तर ही अशी जी आहे नावं आपण पाहिली, ही मिक्स टाकलेली आहे. मृत लोकांचे वर आहे आणि वुंडेड लोकांचे खाली टाकलेले आहे. ह्याच्यात सगळे मिश्र नाव आहे, म्हणजे असं सिरियल वाईज नाही आहे. जसं आता आपण सांगितलं ना, 3 तारखेला माउंट एल्फिन्स्टनला जेव्हा रिव्ह्यू घ्यायला पाठवलं होतं की नाही भूमीवर, तेव्हा तिथे 50 डेड बॉडी, 49 50 डेड बॉडीज ज्या होत्या तिथे, तर जी डेड बॉडी मिळाली असेल त्यांची नावं अशी घेण्यामध्ये आली तिथे. आणि ह्या ज्या 49 डेड बॉडीज होत्या ह्या bhimakoregaonमध्येच बरी करण्यात आल्या, म्हणजे दफनवण्यात आल्या तिथे, त्यांना तिथून हलवण्यात आलेलं नाही. जे चांगले लोक होते, जे वुंडेड नव्हते, त्या लोकांना ही कामगिरी सोपवण्यात आली की ह्यांना तिथेच तुम्ही दफनवून द्या त्या भूमीमध्ये, आणि बाकीचे जे वुंडेड लोक होते ते घेऊन स्टॉन्टन जो आहे शिरूरला गेला.
अगदी बरोबर.
आता हे सगळे मिक्स नाव कसे आहे? जे 500 नाक होते ते महाड होते. आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवत असेल की अनियमित घोडदळ मी सांगितलं होतं, 300 अनियमित घोडदळ होते. ते 300 अनियमित घोडदळमध्ये मराठा लोक होते. तिथे एक पुन्हा अशी स्लाइड प्रॉपर आली नाही, त्याच्यामध्ये पुन्हा ऑक्झिलरी हॉर्स लिहिले याच्यामध्ये, पुन्हा ऑक्झिलरी हॉर्स. मी हे एडिट करताना थोडंसं तुम्हाला दाखवून देईल की पुन्हा ऑक्झिलरी हॉर्स म्हणजे पुण्याचे जे घोडदळ होतं, तर ते जे होतं हे ते अनियमित घोडदळ होतं जे ब्रिटिशांकडनं लढणारं होतं. आणि हे अनियमित घोडदळ ह्या ठिकाणी त्यांची पण मराठ्यांची नावं दिसतात. आता आपण हे पण पाहिलं की मद्रास आर्टिलरीचे लोक होती, त्या आर्टिलरीच्या मध्ये मुस्लिम्स, बरोबर आहे, तोफखाना चालवणारे मुस्लिम्स होते, त्याच्यामध्ये काही राजपूत होते.
तर हे सगळे मिळून आता हे युद्ध करतायत. त्याच्यात महार आहेत, ह्याच्यात मराठा घोडदळ पण आहेत काही, त्याच्यानंतर मुस्लिम्स पण आहेत, काही युरोपियन आहेत.
मराठा आहेत, मुस्लिम आहे,
युरोपियन आता हे एक दोन ज्यूज होते, हे युरोपियन लोकांसोबत आलेले असतील आहे.
ज्यूस, युरोपियन. हो, अगदी बरोबर मॅम.
मग लेफ्टनंट्सची नावं जी मृत झाली ती आपण इथे दाखवली आणि काही जे थोडे एक दोन नावं हे राजपूतचे पण आपण इथे बघितलेले आहेत. आता नावं अशी आहेत की त्याला आपल्याला खूप असं मॅग्निफाय करून वाचायला लागतं आणि स्पेलिंग्सचे ते त्यावेळेस इंग्रज जसे उच्चारत होते त्या पद्धतीचे त्यांनी स्पेलिंग्स तिथे लिहिलेली आहे. तर हे खूप खोदकाम मी इथे केलेलं आहे. पण माझं असं म्हणणं आहे की हा जो लढा होता हा एका जाती विरुद्ध दुसऱ्या जातीचा अजिबातच नव्हता. हा ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध पेशवा फॅक्शन मराठा कॉन्फिडरन्सीचा होता. म्हणजे त्याच्यात मराठा म्हणजे मराठा कास्ट नव्हती, मराठा म्हणजे मराठी युद्ध होतं. इंग्रजांचं मराठी लोकांच्या विरुद्धाचं युद्ध होतं हे. जसं आता समजा हिंदी सायडर असतात तर हिंदी कॉन्फिडरन्सी असतं, आहे की नाही?
अगदी बरोबर.
तर तसं म्हणजे जातीचं याच्यामध्ये काहीच नव्हतं. हे फक्त ईस्ट इंडिया विरुद्ध मराठ्यांचं युद्ध होतं. आणि मराठे जर आणि महार आणि हे सगळेजण जर इंग्रजांकडे का गेले तर ह्याच्या मागचं कारण एकच असू शकते की जे नियमावली होती पेशवाईची ती अत्याचारी होती. आता
मॅम, मला एक पुन्हा एक प्रश्न पडतो की पेशव्यांची चूक काय होती मॅम, हे सांगू शकता?
पेशव्यांची चूक सांगण्याच्या आधी मी तुला एक गोष्ट सांगते की जेव्हा मी भंतेंसोबत बोलायची की इंग्रज आले आपल्याकडे, पण इंग्रजांनी इंग्लिश शाळा का काढल्या, मराठीमध्ये मराठी शाळा का नाही काढल्या, हा माझा प्रश्न होता त्यांना.
भंतेजींना.
तेव्हा ते म्हणाले की मराठी शाळेमध्ये कोणाला एंट्रीच नव्हती तर विचार होतो. तर म्हणजे इंग्लिश मिडियमच्या शाळा त्यांनी ज्या काढल्या त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांनाच घेतलं, हो की नाही?
त्यामध्ये फक्त त्याच लोकांचे, म्हणजे सगळ्याच जमातीचे लोक त्यामध्ये त्या जात जात होते.
त्यामध्ये जमातीचे लोक जात असत. आणि मेन म्हणजे त्यांचे जे प्रिन्सिपल्स होते ते समाजात समानतेचे प्रिन्सिपल्स होते, त्याच्यामध्ये विषमतेचे प्रिन्सिपल्स नव्हते, जे इंग्रजांना पटलेच नाही. त्यांनी म्हणून स्वतःच्या शाळा इथे सुरू केल्या असं आमच्या भंतेंनी त्यावेळेस मला सांगितलं. आणि मला सुद्धा वाटतं की हे उत्तर त्यांचं बरोबर आहे. आता तू म्हणालीस की पेशव्यांची चूक काय होती. बाजीराव एक हा अतिशय चांगला पेशवा होता, अटकेपार झेंडा लावणारा व्यक्ती होता, पण त्याच्यासोबत सगळेच होते.
झेंड
मल्हारराव होळकर घराणे होते, म्हणजे हे शिंदे होते, गायकवाड होते, भोसले होते आणि महारांची टीम तर नेहमीच लष्करामध्ये पहिल्या नंबरवर राहिलेली आहे.
गायकवाड होते, भोसले होते.
तर ह्या सगळ्यांना घेऊन जेव्हा युद्ध केलेले आहे पेशव्यांनी तेव्हा पेशवे जिंकले आहेत.
आता ह्याच ठिकाणी हे भीमा कोरेगावचं युद्ध असं दिसते की ज्यामध्ये हे चारही लोक तिथे होळकर नाही, शिंदे नाही, गायकवाड नाही, भोसले नाही आणि महार ते सगळे इकडे चालले गेले.
गायकवाड पण नाही.
ते चालले गेले नाही, आता दुखावलेले सगळे मराठा, मुस्लिम, ज्यू हे पण इकडे आले. त्यांना अरबी घ्यावे लागले, त्यांना गोसाई घ्यावे लागले. हा इथे महत्वाचा भाग आहे की तुम्हा लोकांना जेव्हा युनिटी जी असते त्या युनिटी मधले जे महत्वाचे टप्पे असतात ते तुम्ही जे डॅमेज करायचे नसतात, ते डॅमेज केले तर असा प्रॉब्लेम येतो. नाही तर मग शिवाजी महाराज सुरतपर्यंत गेले होते. सुरतेवर लढा आपण हा वाचलेला आहे मराठी शाळेमध्ये. पण बाजीराव 2 बद्दल थोडेफार एक व्हिडिओ आपण.